सर्वांना नमस्कार. एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी देवणी शहरामध्ये गट शिक्षणाधिकारी कार्यालय यांच्या माध्यमातून आमच्या श्री योगेश्वरी देवी शाळेच्या विद्यार्थ्यांना चालते बोलते वस्तू संग्रहालय पाहण्याची संधी बी आर सीने दिली. यामध्ये वेगवेगळे प्राचीन शिल्प हे आमच्या विद्यार्थ्यांना पाहायला मिळाले. याची सविस्तर माहिती या ठिकाणी मिळत आहे. धन्यवाद.
आवाज नकोय, शांत बसा, एकदम शांत बसायचं. आता कोणाचाही आवाज नाही, कोणीही हसणार नाही, फक्त लक्ष देणार मी जे बोलतोय त्याच्याकडे. कळतंय सगळ्यांना? शाबास. एकमेकांना ते बोलायचं नाही, ठीक आहे? आपल्याला ती बस पाहायची आहे, त्या बसच्या आतमध्ये गोष्टी पाहायच्या, कळतंय? त्या बसला चालते फिरते वस्तू संग्रहालय म्हणतात. ती बस मुंबईच्या एका मोठ्या वस्तू संग्रहालयामधून आलेली आहे. वस्तू संग्रहालय म्हणजे काय असतं, तर अशी एक जागा असते, तिकडे इतिहासातल्या वेगवेगळ्या काळातल्या वेगवेगळ्या वस्तू एकत्र एका ठिकाणी ठेवल्या जातात आणि अशाच ठिकाणाला वस्तू संग्रहालय असं म्हटलं जातं. त्या वस्तू संग्रहालयाचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय, जिथून ती बस आलेली आहे. ठीक आहे. त्या बसच्या आतमध्ये आम्ही प्रदर्शन भरवतो, त्या प्रदर्शनामध्ये म्युझियमच्या त्या वस्तू ठेवतो. ठीक आहे. त्यानंतर ती बस त्या वस्तू घेऊन, प्रदर्शन घेऊन महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागांमध्ये जाते आणि मुलांना त्या प्रदर्शनाबद्दलची माहिती देते, त्या प्रदर्शनात ठेवलेल्या वस्तूंच्या इतिहासाबद्दलची माहिती देते. आता सध्या जे प्रदर्शन त्या बसच्या आतमध्ये लागलेलं आहे त्याचं नाव आहे प्राचीन शिल्प. शिल्प म्हणजे मूर्त्या. चार पाच हजार वर्षांपूर्वी पहिल्यांदा माणूस एकत्र एका ठिकाणी राहू लागला आणि कालांतराने त्याचीच मग संस्कृती झाली. या संस्कृत्या वेगवेगळ्या भागांमध्ये अस्तित्वात आल्या. या भागांमध्ये ज्या संस्कृत्या होत्या त्या संस्कृत्यांमध्ये राहणारे जी माणसं कुठले होते जिथे या संस्कृत्या उदयाला आल्या किंवा सुरुवात झाली, तर पहिलं आहे भारत, इजिप्त, असेरिया, ग्रीस आणि रोम. परत एकदा सांगतो, ठीक आहे. भारत, इजिप्त, ग्रीस, असेरिया आणि रोम. ठीक आहे. ह्या भागांमध्ये वेगवेगळ्या संस्कृती उदयाला आल्या. या संस्कृतीच्या मूर्त्यांची माहिती आता आपल्याला घ्यायची आहे. ठीक आहे. यांच्यामध्ये कसं साम्य आहे, कसे वेगळेपण आहे, कशा महत्वाच्या गोष्टी आहेत याची जाणीव करून घ्यायची आहे. पहिलं म्हणजे आपण साम्यांबद्दल बोलूया. आता भारतामध्ये गणपती सगळ्यांना माहिती आहे. गणपती हा दिसायला अर्ध्या मानवी रूपामध्ये आणि अर्ध्या प्राण्याच्या रूपामध्ये आहे. कळतंय?
तसाच एक इजिप्तमध्ये देवता आहे, तिचं नाव आहे बॅस्टेट. ती पण अशीच स्त्रीच्या रूपामध्ये आहे अर्धी आणि अर्धी मांजरीच्या रूपामध्ये आहे. ती संरक्षण देवता म्हणून पूजली जाते. हे साम्य आहे ना दोघांमध्ये, म्हणजे मिक्स गॉड आहेत ना प्राण्याच्या आणि माणसाच्या रूपामध्ये. तसंच असेरियामध्ये पण असाच एक देव आहे ज्याला संरक्षण देवता म्हणून म्हटलं जातं. तो अर्धा घोड्याच्या रूपामध्ये आणि अर्धा माणसाच्या रूपामध्ये, त्याचं नाव आहे लामासू. काय आहे? तर हे सगळे साम्य झाले वेगवेगळ्या गोष्टींमध्ये. आता वेगळेपणा काय, तर तो ग्रीस आणि रोममध्ये पाहायला मिळतो. तर कसा पाहायचा आहे तो, तर त्यांच्या ज्या मूर्त्या आहेत त्या आपल्यासारख्या माणसासारख्याच दिसतात, बॉडी बिल्डर टाईप. ठीक आहे. मग त्याच्यामध्ये देव तुम्हाला अपोलो तिकडे पाहायला मिळणार आहे. तो अपोलो औषधांचा आणि संगीताचा देव म्हणून ओळखला जातो. त्याच्यानंतर विजयाची देवता जिच्या पाठीवर पंख असतील तुम्हाला बघायला मिळतील, ती विक्टरीची विजयाची देवता आहे, तिचं नाव आहे नायकी. ठीक आहे. त्याच्यानंतर एक पाय दिसेल एका मूर्तीचा, तो एका देवतेच्या मूर्तीचा पाय आहे. ठीक आहे. तर त्याचं नाव आहे हार्मिस. हा जो हार्मिस देव आहे तो मेसेंजर गॉड म्हणून म्हटला जातो, म्हणजे देवांचे मेसेज लोकांपर्यंत पोहोचवणार. ठीक आहे. त्याच्यानंतर भारतामध्ये अजून वेगवेगळे धर्म उदयाला आले, संस्कृती आल्या. त्याच्यामध्ये आहे बुद्ध धर्म, त्याच्यामध्ये आहे जैन, त्याच्यामधल्या मूर्त्या आहेत, बुद्धांची मूर्ती आहे, जैन तीर्थंकर तिसरे त्यांच्या मुलाची बाहुबली यांची मूर्ती आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर इजिप्तमध्ये पण काही असेच भारतासारखे देव सापडतात. सूर्यदेव ज्याचं नाव आहे रा, त्याच्यानंतर वायुदेव ज्याचं नाव आहे आमुन. ठीक आहे. अशा वेगवेगळ्या गोष्टी सापडतात. महत्वाच्या गोष्टी म्हणजे तिकडे प्राण्यांची पण पूजा केली जाते. जसं की पानगेंड्याची तिकडे पूजा करतात. का? कारण की तो पानगेंडा जेव्हा बाळ एखादं जन्माला येतं ना, त्या बाळांचं रक्षण करणारा म्हणून तो देवता आहे. तावरेट नाव आहे त्याचं, तावरेट. ठीक आहे. सो असा तो देवता आहे. आपल्या इकडे पण एका डुकरा डुकराची पूजा केली जायची. का? कारण की तो विष्णूचा अवतार म्हणून मानला जायचा, ज्याचा त्या अवताराचं नाव आहे वराह अवतार. ठीक आहे. त्याची पण मूर्ती तुम्हाला बसवर पाहायला मिळेल. ती मध्य प्रदेशाच्या विदिशा या जिल्ह्यामध्ये सापडली होती. ठीक आहे. तर असं ते पूर्ण प्रदर्शन आहे मूर्त्यांचं, वेगवेगळ्या देवदेवतांच्या मूर्त्यांचं. नंतर महिषासूर मर्दिनीची मूर्ती आहे, उमा महेश शंकर पार्वतीची मूर्ती आहे. अशा सगळ्या मूर्त्या तुम्हाला तिकडे पाहायला.
चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
बोला, जोरात बोला. ज्यांचा यूज युरोपमध्ये फिफ्टीन सेंचुरीमध्ये केला जायचा. आता ज्या तुम्ही प्रिंट काढता त्या काढता प्रिंट काढता ना तुम्ही, कशा काढता त्याला?
बघा हा
झेरॉक्स मशीन या प्रिंटरने ना इझिली मिळतात ना आपल्याला, हा जेवढ्या पाहिजे तेवढ्या. पण पूर्वीच्या काळी प्रिंटर होते का, झेरॉक्स मशीन होते का? हा, मग ते लोक कसे काढायचे त्याची ही टेक्निक दाखवतात. ते लोक काय करायचे, अशी ही एक झिंक प्लेट घ्यायची, तिचं नाव आहे झिंक प्लेट. हा, पण जे पण आपल्याला जे काही चित्र पाहिजे असेल त्याच्यावर ते कोरून घ्यायचे ऍसिडच्या माध्यमातून. नंतर मग ते असे कलर यूज करते. तर आता आपण जे कलर यूज करतोय ते प्रिंटिंगची इंक यूज करतोय, जे आपण प्रिंट ह्याला यूज करतो.
कलर आहे कलर, जे न्यूजपत्र, पेपर आणि जे आपले पाठ्यपुस्तक असतात ना, ते प्रिंट करण्यासाठी जी शाई वापरली जाते ती शाई आहे.
पण पूर्वीच्या काळी ते लोक नॅचरल कलर यूज करायचे,
आणि ती शाई गडद असते, गडद फिकी नसते, गडद असते एकदम डार्क.
हे बघा. आणि जे आता कार्विंग केलेली जागा आहे त्याच्यावर आपण हा कलर लावून घ्यायचा. हा कलर लावलेला आहे, पण आपण असेच प्रिंट काढायला गेलो तर ते प्रिंट येणार का व्यवस्थित? मग तो जो एक्स्ट्रा कलर आहे तो आपल्याला पेपरने काढून घ्यायचा.
बसमध्ये करूया का?
तिथे करायचं बसमध्ये
चालते बसमध्ये.
तुमच्या इथं तिथे केलं प्रशालेत कन्या शाळेत. आता आणले तर कार्यालयातून पहिले
शाळेकडून झालं कार्यालयाकडून उगाच दोघां चौघांचं तरी करू.
हे आता प्लेट क्लीन झाले, पण जे कार्विंग केलेली जागा आहे त्याच्या आतमध्ये ऑलरेडी इंक बसलेली आहे.
दोन महिला आणि तुमचं एक अजून एक कोणाचं तरी करू.
दोन महिला बोलवा.
आता जी आपण ही मशीन यूज करतोय, पण पूर्वीच्या काळी अशी मशीन होती का नाही ना, पण ते काय करायचे, त्यांचे असे लाकडाचे मोठमोठे रोलर असायचे, त्याने प्रेशरने हे करायचे.
आम्हाला थोडं हे होईल ना.
आता जो आपण हा पेपर यूज करतो, आपण जो नॉर्मल ड्रॉइंग पेपरला यूज करतो तो कार्ट्रेज पेपर आहे. पूर्वीच्या काळी वेगवेगळे पेपर यूज करायचे ते लोक. आता आपण हे पाण्यामध्ये त्याला भिजवून घ्यायचं आहे नॉर्मल पाण्यामध्ये, कारण की तो पेपर सॉफ्ट व्हावा म्हणून आणि ते ड्रॉइंग व्यवस्थित यावी म्हणून. आता जे एक्स्ट्रा पाणी आहे ते ह्या पेपरमध्ये आपल्याला सोक करून घ्यायचं आहे. ह्या पेपरला बोललं जातं ब्लोटिंग पेपर. काय बोललं जातं? जे एक्स्ट्रा पाणी असतं ते खेचून घेतं.
तिथे शाळा आहे ना, तिथे आपलं ते आहे, तिथे विद्यार्थी आहेत ना, ते येत आहे. तिथे दोघांनी.
आपण या मशीनमध्ये ठेवणार आहे. हे झालं,
काय करू, त्यांचं झालं का त्यांना इकडे बोलवू,
या मशीनला असं फिरव, फिरव,
तिथे लेकर आहेत ना,
नाही ते हेही जातील ना तिकडं,
जोरात फिरव,
ह्यांचं तर इथे करून घेते.
फिरव, फिरव.
ते तो जातील ना.
आता रिव्हर्स कर,
पाच मिनिटासाठी तिथे लय वेळ लागत लोकांना.
फिरव, हात बघ.
तिथंच घेऊ.
टाळ्या वाजवा रे.
तुम्हाला अर्धा शरीर घोड्याचा आणि अर्धा शरीर माणसाचा, त्याला लामासूर म्हटलं गेलं. तुम्ही बसमध्ये जाल तेव्हा बघाल.
चला, एक लाईन मध्ये आता तुम्ही टर्न घेता तसं.
व्यवस्थित आरामात.
चला चला.
घरी गेल्यावर आरामात वाचा तुमच्या अभ्यासक्रमाला.
चला बिरादर सर आहे. हो बिरादर सर, येऊ द्या.
तिकडे टाकू नका हा.
चला चला, मी सगळ्या शाळेचा सर हो, काही काळजी करू नका.
व्यवस्थित एका बाजूला चालत बघत जा आरामात. तुम्ही थोडं वाचा, मग पुढे गोल घेऊन मागे यायचंय.
नाही,
नाही नाही ती हो.
नाही बच्चे.
नाही, ते गाडी.
हे मूळ जे वस्तू संग्रहालय आहे त्याचं.
चला बेटा, थांबू नका, गोल टर्न मारा.
चला हा, चला बेटा.
चल पुढे चल.
सर पुढे या, तिथं थांबवा सर. ते रोज दोन रेषाला थांबवा.
सर लोक सर एका साईडला ना, लेकरांसाठी जागा सोडून द्या.
चला रे पुढे.
अर्ध साप होते, अर्ध साप, अर्ध फोडला.
चला बेटा, थांबू नका, चला चला चला.
चल रे बेटा, ए. अरे चल ना, सरच्या इकडून चल.
सरच्या समोर जा बेटा.
चला रे. चल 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 चल.
तर माझ्यासोबत एक फोटो काढा तुम्ही.
चला एक
सर, मला ग्रुपवर टाका.
चला सरळ या.
ही माहिती पत्रिका आहे, ह्याच्यामध्ये प्रदर्शनाबद्दलची अजून माहिती आहे. तुम्ही घरी गेल्यावर आरामात.